नमस्कार. दोन आक्षेप खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि या आक्षेपाकडे बघितल्यावर तोंड आ वासून भाजप खरंच मत चोरी करतंय का असं वाटायला लागतं. आक्षेप काय ते जरा नीट समजून घेऊ. ते म्हणाले की आरजेडी आणि भाजप यांच्या मतामध्ये पर्सेंटेजमध्ये खूप फरक आहे आणि तरीही आरजेडीला कमी जागा कशा आणि भाजपला जास्त जागा कशा. जरा हीच गोष्ट आपण नीट समजून घेऊया. भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये 20.59% इतकी मतं मिळाली, जागा निवडून आल्या 89. कसं काय? आरजेडीला या निवडणुकीमध्ये 22.39% मतं मिळाली, जागा निवडून आल्या फक्त 26. कसं काय? काँग्रेसला 5.2% मतं मिळाली, जागा निवडून आल्या 6. कसं काय? गडबड आहे, मोठी गडबड आहे. भाजप काहीतरी घोटाळा करताय. आता याला अजून एक छान गोष्ट सांगितली जाते. मतं किती वाढली? भारतीय जनता पक्षाला मागच्या निवडणुकीमध्ये 2020 या वर्षी 19.808, 19च धरूया आपण, 19% एवढी मतं मिळाली होती. आणि 2020 साली भाजपने जिंकलेल्या जागा होत्या 74. बघा, 19.08% मतदान, जिंकलेल्या जागा होत्या 74. 2025 साली 20.59% इतकं मतदान आणि जिंकलेल्या जागा आहेत जवळपास 89. अर्धा टक्का मतं फक्त वाढतात एकूण मतांच्या, आणि जागातला फरक एवढा मोठा की थेट 6 + 9 15 जागा भाजपच्या वाढाव्यात. काय घडलं असं? 15 जागा वाढण्या इतकं अर्धा टक्क्यामध्ये. आता जरा नीट समजून घेऊ. महाराष्ट्राचं एक उदाहरण सांगतो. भारतीय जनता पक्षाची महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधलं मताचा अंतर होतं फक्त अर्धा टक्का फरक एकूण मतांचं. जागेतला फरक लोकसभेतला तुम्हाला माहित आहे किती होता तो, जागामध्ये किती फरक झाला होता. अर्धा टक्का जास्त मतं घेऊन महाविकास आघाडीने महायुतीला धोबीपछाड दिलेला होता. त्यावेळी असा प्रश्न भाजपकडून उपस्थित झालेला नव्हता, अजिबात नव्हता.
असो, भाजपने काय उपस्थित करावा हा त्यांचा प्रश्न आहे. आणि आता परत एकदा श्वेता शालिनींच्या सारख्या महान व्यक्तीला हे मांडण्याच्या प्रमुख पदावर नेमलं असेल तर आनंद आहे. भाजपने उसे तो भगवान ही बचाए. चला, आपलं काम आहे व्यवस्था बदनाम करू न देणं, म्हणून या विषयातली मतं मांडायला आलोय. जरा बोलूया मंडळी, टक्के आणि आकडा यात गफलत नेहमी केली जाते, नेहमी गफलत केली जाते. आता मी तुम्हाला या मांडलेल्या आकड्यातलं सत्य पहिल्यांदा सांगतो आणि मागच्या निवडणुकांचे विषय नंतर बोलूया. गंमत अशी आहे की हे आकडे मांडताना लढलेल्या जागांचा विचार कोणी करत नाही. राष्ट्रीय जनता दलाला 22.39% इतकी मतं मिळाली, ही सर्वाधिक मतं आहेत. ही जितकी वस्तुस्थिती आहे तितकी अजून एक वस्तुस्थिती आहे. बिहार विधानसभेच्या 243 जागांच्या पैकी 143 जागा राष्ट्रीय जनता दलाने लढवलेल्या होत्या. आरजेडी इतक्या जागा बिहारमधल्या कोणत्याही अन्य पक्षाने लढवलेल्या नाहीत. भारतीय जनता पक्षाने आणि जनता दल युनायटेडने लढवलेल्या जागांची संख्या ही 101 101 आहे. जागा लढण्याच्याच मुद्द्यावर विचार करायचा असेल तर 101 आणि 143 याच्यामधलं अंतर येतं 42 जागांचं. 42 जागांचा टक्केवारीत हिशोब केला, आरजेडी जेडीयू आणि भाजपपेक्षा 17% जागा जास्त लढत आहे आणि 2% मतं अधिकचे घेत आहे. जागा जास्त लढल्या तर मतं अधिक, हे साधं सरळ गणित नाही का? खूप साधं सरळ गणित आहे. मतही अधिक मिळतील, जागा जास्त लढल्यात. आता याच गणिताला टक्केवारीच्या हिशोबात न बघता जरा आपण आकड्यांच्या हिशोबात बघूया. गंमत म्हणून सांगतो, 2020 साली, ज्या 2020 ची आणि 25 ची तुलना केली जाते, 2020 साली 7,18,22,450 इतके वोटर्स बिहारमध्ये होते. 7,18,22,450. त्या वर्षी बिहारमध्ये 57.29% इतकं मतदान झालं होतं. प्रत्येक आकडा मी तुम्हाला दाखवतोय वेगवेगळा स्वतंत्र. या वर्षी 57.29% इतकं मतदान झालं होतं, म्हणजे 7 कोटी 18 लाखाच्या 57% मतदान झालं होतं. झालेल्या मतदानाची टक्केवारी निघते ना.
2025 साली हे मतदान 25 लाखांनी वाढलं. 7,43,55,976 इतकं मतदान होतं. म्हणजे मतदान वाढलं हा भाग वेगळा, 25 लाखाच्या आसपास मतदान वाढलं, पण मतदान करणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढली, कारण 57.29% मतदान 2020 साली झालं होतं, तर 2025 साली 25 लाख मतदार वाढलेत आणि 67.13% मतदान झालंय, म्हणजे मतदानाचं पर्सेंटेज 10% वाढलंय. आता साधारणतः 95 लाख मतदान होण्यामध्ये एकूण वाढलेलं आहे. नव्या पोरांनी मतदान नोंदणी केली आहे, ते मतदार आलेत, त्यानंतर मतदानाचं पर्सेंटेज वाढलंय, ते वाढलेत, म्हणजे 90-95 लाख मतदान वाढलंय. पर्सेंटेजमध्ये तुम्ही जेव्हा मोजता तेव्हा आताच्यावर पर्सेंटेज काढता, मागच्यापेक्षा मतं किती वाढलीत याचं गणित कोण मांडतं? कोणीच मांडत नाही. आणि हे गणित मांडत असताना 243 विधानसभा मतदारसंघात विभागावं लागेल. अजून एक गणित सांगतो. महाराष्ट्रामध्ये एक गडबड झाली होती, आठवतंय तुम्हाला? लोकसभेला nashik जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला आघाडी होती. मालेगावनी एकट्यानी एवढी मतं टाकली की 5 विधानसभा मतदारसंघातली आघाडी संपली आणि फक्त मालेगावच्या आघाडीवर खासदार निवडून आला. मालेगावात जास्त मतदान पडलं म्हणून त्या मतदारसंघातल्या 5 मतदारसंघातलं वाईपअप झालं सगळं मतदान. पण 5 मतदारसंघात तर ताकद होती ना. एका मालेगावात जास्त पडले म्हणून 5 विधानसभा मतदारसंघात विजयी करता येऊ शकेल असं म्हणता येईल का? तसं झालंय. मुस्लिम बहुल भागामध्ये तिथे आरजेडीला काँग्रेसला अधिक मतं पडलेली आहेत आणि ज्या मतांचा विचार तुम्हाला सगळ्याच मतदारसंघाला लागू करता येणार नाही. येतंय लक्षात काय म्हणतोय तो? दुसरा मुद्दा, यांना मतं कमी का पडली? प्रशांत किशोर यांनी जी काय 3% 4% मतं घेतली असतील ती कोणाची घेतली? AIMIM या पक्षाला जी काही 4-5% मतं मिळाली ती कोणाची होती?
याचा विचार कधी होत नाही. 8-9% विचार केला तर काय स्थिती येते? बरं, हे याच निवडणुकीत घडलंय का? नाही. मी तुम्हाला जुन्या संदर्भांच्या सह दाखवतो एकेका पक्षाचं, लक्षात येईल तुमच्या. 2025 साली भारतीय जनता पक्षाला मिळालेली मतं आहेत 1,81,143. या मतामध्ये भाजपला जागा मिळाल्यात 89. 2020 साली भाजपला मिळालेल्या मतांची संख्या आहे 82,01,408, जागा निवडून आल्या 74. म्हणजे 18 लाख मतं वाढलीत भाजपची. टक्के दोनच आहेत, 18 लाख मतं वाढलीत भाजपची. 6 विधानसभा मतदारसंघाच्या इतक्या. चला, यात तुम्हाला 2015चा आकडा अजून रंजक आहे. 2015 साली भाजपला 93,08,015 मतं पडली होती आणि जागा निवडून आल्या 53. 93 लाख पडून 53 आणि 82 लाख पडून 74. या गणिताला काय म्हणाल तुम्ही? आता काँग्रेसचा आकडा पण आपल्याला बघावा लागेल. 2025 साली काँग्रेसला 43,74,579 मतं पडली. काँग्रेसच्या इतिहासातील 3 निवडणुकीतील सर्वाधिक मतदान आहे. 3-4 निवडणुकीतलं सर्वाधिक मतदान आहे. 43,74,579, जागा निवडून आल्या 6. 2020 साली 39,95,003 मतं पडली, जागा निवडून आल्या 19. आणि 2015 साली 25,39,638 मिळाली, जागा निवडून आल्या 27. सर्वात कमी मतदान जिथं घेतलं तिथे जागा निवडून आल्या 27. त्यावेळेला कोणी प्रश्न उपस्थित केला होता काँग्रेसवाल्यांना, अरे 25 लाखात 27 जागा कशा, 39 लाखात 19 जागा कशा आणि 43 लाखात 6 जागा कशा? कसं घडलं होतं काँग्रेससोबत हे? का बोलायचंच नाही कुणी, का मांडायचंच नाही कुणी हा विषय? याला अजून एका वेगळ्या पद्धतीनं समजून सांगतो, म्हणजे जरा लक्षातच आलं पाहिजे नेमकं काय होतंय ते, काय गडबड होतीये ती. ज्या टक्केवारीची गोष्ट केली जाते ना, त्या टक्केवारीवर जरा हे सगळं समजून घेऊया. म्हणजे जुने आकडे बघितले ना की तुमच्या लक्षात येईल. भाजपचे आकडे पहिल्यांदा बघू. 2015 साली 157 जागा भाजपने लढल्या होत्या, जिंकल्या 53 आणि मत मिळाले होते त्यावेळेला 25.6%, कारण जागा लढल्या होत्या 157. 2020 साली याच भाजपने जागा कमी केल्या, 110 जागावर लढली, 74 जागा जिंकल्या, जागा कमी लढल्या जास्त जिंकल्या, मतं गमावली 19.8%. याच भाजपनी या निवडणुकीत 2025 साली 101 जागा लढल्या, 89 जागांवर विजय मिळवला, जागा घटल्या लढायच्या, जिंकलेल्या जास्त, मतांचं पर्सेंटेजही घटलं 20.8.
पर्सेंटेज तुम्ही कसं काढता यावर अवलंबून आहे हो, कसं काढता यावर अवलंबून आहे. जरा काँग्रेसचे आकडे बघू. 2015 साली काँग्रेस 41 जागा लढला, जिंकल्या 27, मतं होती 6.7. मी ज्यावर बोललो होतो की इथे काय बोलणार, 25 लाखावर 27 जागा कशा, दर लाखाला लाख 1 लाख 10 हजाराला एक जागा होईल ना, इथे कोणी प्रश्न उपस्थित नाही केला. 2020 साली याच काँग्रेसने 70 जागा लढवल्या, 19 जागा जिंकल्या, जागा जास्त लढल्या, कमी जिंकल्या, मतं मात्र जास्त मिळवली 9.6% याच बिहारमध्ये. तर 2025ला 63 जागा लढल्या, जिंकल्या 6 आणि मतं मिळवली 8.71%. का खेळ मांडायचा? एकूण मतदान, झालेलं मतदान, मिळालेलं मतदान आणि विधानसभा मतदारसंघ वाईज मतदान जर काढलं ना तर यातला घोळ लक्षात येतो. पण या लिब्रांडूंना हे करायचं नाहीये. चोरी सिद्ध करायची आहे, कसंही करून काहीही करायचं आहे आणि चोरी सिद्ध करायची आहे. त्यामुळे यांचा 9चा पाडा वाचणं चाललंय, बाकी काय नाही. हे आपल्या लक्षात यावं यासाठीचा हा प्रपंच. नमस्कार.